मी खरं सांगू, मंदारदादा काय किंवा ओंकार स्वरूपा ज्याने आपल्यासमोर सादर केलं तो आमचा नचिकेत देसाई काय, आज ही गाणी ज्यांनी घडवलेत ती मंडळी प्रत्यक्ष समोर बसलेत हो. म्हणजे आम्हाला सगळ्यांना एवढं दडपण आहे. ही उपमा कदाचित खूप व्यापक असेल, पण राहून राहून असं वाटतंय की कुशलवांना माहिती तरी नव्हतं की रामांचं चरित्र रामांसमोर सादर करतोय, आम्हाला तेही माहिती आहे. आणि कुशलवांना एवढी ताकद पण आमच्यात नाही. असो, पुढे वळत असताना पुन्हा अर्थात मला एवढंच वाटतं की गुरुतत्व पाठीशी आहे म्हणून आम्ही आपले त्या जोरावर बसलोय, एवढं नक्की. पण जेव्हा गुरुतत्व पाठीशी असतं तेव्हा आपण निःसंशय आणि निर्भय असतो, यात काही शंका नाही. पण ते सगळ्यांना लाभतंच असं होत नाही हो. पुढचं गाणं समोर आलं आणि वाटलं की कशी अवस्था असते, काकांनी कशा सांधलेत सगळ्या गोष्टी. आत्ता आपण ऐकलेला अभंगही वैराग्याचाच आणि पुढचं येणारही गाणं वैराग्याचंच. पण एकीकडचं वैराग्य आहे परमार्थातलं आणि पुढच्या गाण्यातलं वैराग्य आहे प्रपंचातलं. एका गाण्यातलं वैराग्य आहे योग्याचं आणि पुढच्या गाण्यातलं वैराग्य आहे एखाद्या भोगाचं. एकीकडे भाव आहे आणि दुसरीकडे घाव आहे. बरं, दोन्ही निर्माण करणारा एकच संगीतकार आहे. ही काय ताकद आहे हो. समर्पणाचा आणि कारुण्याचा पाझर केव्हा येतो? मला राहून राहून वैभव जोशींच्या ओळी आठवत आहेत. त्यात एका शब्दाचा अधिकार नाही बदल करण्याचा, पण केवळ काकांच्या प्रेमाखातर म्हणते, कदाचित काकांनी हेच म्हणलं असेल की द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, संगीताला वेदनेची जाण दे रे ईश्वरा. मी कुठे म्हणतो मला दे अढळ पद गगनातले, मी कुठे म्हणतो मला दे अढळ पद गगनातले, माणसांच्या काळजातच स्थान दे रे ईश्वरा, माणसांच्या काळजातच स्थान दे रे ईश्वरा. आणि काकांनी ते मिळवलंय दोन्ही भावाला सुद्धा समर्पित होऊन आणि नेमका घाव धरून. काकांना मी मध्ये विचारलं तर संवाद साधताना, काका ही गाणी कशी उमटतात हो, कारुण्याचा पाझर असणारी केवढी गाणी आहेत. कुसुमाग्रजांसारखी लिलावसारखी कविता असेल, काटा टोचतो अक्षरशः ती ऐकताना, किंवा त्या कोवळ्या फुलांचा बाजार पाहिला मी ऐकतो तेव्हा आत काहीतरी डहुळतं. तर काकांना विचारलं, अशी काही दुखरी कळ आहे का हो काका? काय उत्तर दिलंय श्रीधर काकांनी? ते म्हणले, काही नाही गा नका, परमेश्वर कृपेने मी अतिशय सुखात आहे. क्षणभर वाटलं काका आमच्याकडे सगळं असून आम्ही काढा प्यायल्यासारखी तोंड करून असतो, आणि हे सगळं असताना ही व्यक्ती इतक्या शांतपणे, ते म्हणाले बाबूजींच्या आणि ललिताबाईंच्या काही छटा आहेत मनात, पण मला त्रास होतो ग दुसऱ्याचं दुःख बघून. दीन देखोनी कळवळा आला पाहिजे म्हणतात समर्थ, तेच आहेत ना श्रीधर काकांच्या बाबतीत. आणि त्यातून हे सगळं उत्पन्न झालं. आणि पुढचं गाणं म्हणजे काय, आशाबाई तर म्हणतात माझं आयुष्य आहे ते गाणं म्हणजे. आम्ही फक्त सहानुभूती पाहतो आणि काकांसारखे असामान्य सह अनुभूतीतून हे प्रचितीत उतरवतात, खऱ्या अर्थी बोलकं करतात सारं काही. पुढचं गाणं आपल्यासाठी आज रवींद्र काका सादर करणार आहेत. आणि हे गाणं 83-84 साली अमेरिकेत कॅसेट एक प्रसिद्ध झाली होती, त्या पहिल्यांदा रवी काकांनीच गायलं होतं. ही आपल्यासाठी पर्वणी आहे. कुठलं गाणं होतं एकाच वाक्यात एवढंच सांगता येईल की भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले, एवढे मी भोगले की मज हसावे लागले. ऐकूया.
नमस्कार.
माझं गाणं सुरू व्हायच्या आधी तुमची एंट्री झाली, चांगलं झालं. म्हणजे तुम्ही संपूर्ण गाणं ऐकावं ही माझी इच्छा आहे. भोगले जे दुःख त्याला, भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले. एवढे मी भोगिले की मज हसावे लागले. भोगले जे दुःख त्याला. ठेविले आजन्म डोळे आपुले मी कोरडे. ठेविले आजन्म डोळे आपुले मी कोरडे. पण दुजांच्या आसवानी मज भिजावे लागले. भोगले जे दुःख त्याला. लोक भेटायास आले काढत्या पायासवे. लोक भेटायास आले काढत्या पायासवे. अन अखेरी कुशल माझे, अन अखेरी कुशल माझे, मज पुसावे लागले. भोगले जे दुःख त्याला. एकदा केव्हा तरी मी वचन कवितेला दिले, एकदा केव्हा तरी मी वचन कवितेला दिले. राख रांगोळीस माझ्या गुणगुणावे लागले. भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले. एवढे मी भोगिले की मज हसावे लागले. भोगले जे दुःख त्याला.